माजी आमदार संजय रायमुलकर यांच्या हस्ते जिजाऊ चौकात भव्य दिव्य कमानीचं उद्घाटन संपन्न. मेहकर शहरातील गजबजलेला चौक म्हणजे जिजाऊ चौक हा मानला जातोय. याच जिजाऊ चौकाचा राष्ट्रमाता जिजाऊ यांचा बारा जानेवारी रोजी जन्मोत्सव सोहळ्याचा औचित्य साधून भव्य कमान उभारण्यात आली आहे. या कमानीचं माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. याप्रसंगी शिवसेना मेहकर तालुका अध्यक्ष सुरेश तात्या वाळुकर सह पदाधिकारी, शिवसैनिक व जिजाऊ प्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी काय म्हटलंय माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर, बघूया.
सर्वप्रथम मी राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब यांच्या जन्मदिनाच्या सर्व मायबाप जनतेला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. ज्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब ज्यांनी शिवराय घडवला असं त्यांचं जन्मगाव म्हणून सिंदखेड राजा या ठिकाणी पूर्ण इतिहासामध्ये या ठिकाणी त्याची नोंद आहे. आणि निश्चितच आम्हा सर्व बुलढाणावासियाला त्यांचा सार्थ अभिमान या ठिकाणी आहे की आपल्या हिंदू सूर्य म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे हिंदवी स्वराज्य संस्थापक ज्यांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या मातेच्या उदरी जन्माला आले त्या मातेचं माहेरघर आपलं सिंदखेड राजा. आणि आज त्यांचा जन्मदिवस लाखो त्यांचे वंदनीय छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्यावरती त्यांच्या निष्ठेपोटी श्रद्धेपोटी या ठिकाणी लाखो आपले शिवभक्त आज सिंदखेड राजाला या ठिकाणी आलेले आहेत. राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांच्या चरणी त्यांनी नतमस्तक झालेले आहेत. पुन्हा एकदा मी सर्व त्या मतदारसंघातील सर्व जनतेच्या वतीनं पुन्हा एकदा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आजच्या दिनानिमित्त पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आज तुळशीराम मानगाले असतील, संतोषराम मानगाले असतील, आमचा मानगाले परिवार असेल, शिवसेना तालुका प्रमुख, शहर प्रमुख, सर्व शिव भक्त आमच्या या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी या मेहकर शहरातील अत्यंत गजबजलेला असा चौक, या चौकाचं तसं पाहिलं तर सुरुवातीपासून राष्ट्रमाता राजा राजमाता जिजाऊ मासाहेब चौक म्हणून त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये त्याची नोंद होऊन तो झालेला आहे. परंतु आज रितसर आज त्यांच्या चौकाचं अनावरण करत असताना भव्य दिव्य अशी कमान या ठिकाणी आपल्या मानगाले परिवाराच्या मेहनतीतून या ठिकाणी उभी राहिली. त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा निश्चित भविष्यामध्ये या चौकात आल्यानंतर एक प्रकारचा वेगळा आनंद आणि स्मृती राष्ट्रमाता जिजाऊ महाराज साहेबांच्या त्या चौकामुळं आणि त्यांच्या नामकरण केल्यामुळं निश्चित आमच्या शिवभक्ताला या ठिकाणी मिळणार आहे. पुन्हा एकदा मी सर्व जनतेला शुभेच्छा देतो, मानगले परिवाराचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.